नमस्कार मित्रांनो, मागील भागात आपण मनूची कथा पाहिली. आज आपण जाणून घेणार आहोत समुद्र मंथनाची अद्भुत कथा, ज्यातून अमृत, लक्ष्मी माता आणि अनेक रत्ने उत्पन्न झाली. समुद्र मंथन का झाले? एकदा देवराज इंद्राने दुर्वासा ऋषींना दिलेल्या दिव्य हाराचा अपमान केला. त्यामुळे दुर्वासांनी त्याला शाप दिला, देवतांचे तेज, वैभव आणि सामर्थ्य नष्ट होवो. तसेच झाले. देवतांची शक्ती कमी झाली आणि दानवांनी त्यांना हरवायला सुरुवात केली. तेव्हा सर्व देवता भगवान विष्णूंकडे गेले आणि त्यांनी विनंती केली, हे नारायणा, आम्हाला आमचे सामर्थ्य परत मिळण्यासाठी काही मार्ग दाखवा. तेव्हा भगवान विष्णूंनी सांगितले, तुम्ही दानवांशी मैत्री करा आणि त्यांना अमृत मिळवण्यासाठी क्षीरसागर मंथन करण्यास तयार करा. अमृतामुळे तुम्हाला अमरत्व प्राप्त होईल. तर हे क्षीरसागर मंथन कसे झाले? मंदार पर्वताला मंथनांदळ बनवले. वासुकी नागाला दोऱ्याप्रमाणे गुंडाळले. देवांनी नागाचा शेवट धरला आणि दानवाने नागाचे मुख पकडले. पण मंथन सुरू होताच मंदार पर्वत सागरात बुडू लागला. तेव्हा भगवान विष्णूंनी कूर्मावतार घेऊन पर्वत आपल्या पाठीवर ठेवला. मंथनातून निघालेली रत्ने. क्षीरसागर मंथनातून 14 अमूल्य रत्ने निघाली. त्यातील काही म्हणजे पहिले ते हलाहल विष. ते इतके भयानक होते की सृष्टी नष्ट झाली असती. तेव्हा भगवान शंकर ते प्यायले आणि त्यांचा कंठ निळा झाला. म्हणूनच ते नीलकंठ महादेव म्हणून ओळखले जातात. दुसरी म्हणजे कामधेनू गाय. सर्व कामना पूर्ण करणारी दिव्य गाय. ऋषींनी ती स्वर्गात नेली. तिसरं म्हणजे उच्चैश्रवा घोडा. पांढरा, तेजस्वी आणि उंच घोडा. देवराज इंद्राला तो प्राप्त झाला. नंतर आला तो ऐरावत हत्ती. पांढरा, चार सोंड्यांचा दिव्य हत्ती, देवराज इंद्राचा वाहन. पाचवं म्हणजे कल्पवृक्ष, इच्छा पूर्ण करणारे झाड. ते स्वर्गात लावले गेले. नंतर आल्या त्या अप्सरा, रंभा, मेनका, उर्वशी आणि तिलोत्तमा. सुंदर स्वर्गीय अप्सरा, देवांसाठी नृत्य व सेवा करणाऱ्या. सातवं म्हणजे सोम, चंद्र. चंद्रदेव प्रकट झाले. भगवान शिवांनी त्यांना आपल्या मस्तकावर धारण केले. नंतर आले ते शंख. भगवान विष्णूंनी शंख धारण केला. नंतर आला कौस्तुभमणी, अमूल्य दिव्यमणी. भगवान विष्णूने आपल्या वक्षस्थळावर त्याला धारण केले. नंतर आला तो वरुण पाश. पाश म्हणजे दोर. वरुण देवाला तो प्राप्त झाला. नंतर आले ते धन्वंतरी. आयुर्वेदाचार्य व अमृत कुंभ घेऊन आले, सर्वांना अमरत्व देणारे.
मग आल्या लक्ष्मी माता. सागर कन्या म्हणून त्या प्रकटल्या. त्यांनी भगवान विष्णूंच्या वक्षस्थळावर स्थान घेतले, म्हणूनच त्यांना श्रीवल्लभा म्हणतात. त्यानंतर शेवटी आले ते अमृत कलश. ते शेवटी निघाले. त्यावरून देव आणि दानवांमध्ये मोठा संघर्ष झाला. दानव अमृत घेऊन पळून जात होते, तेव्हा श्री भगवान विष्णूंनी मोहिनी रूप धारण केले. एक अप्रतिम सुंदर स्त्री, जिने दानवांना मोहित करून अमृत देवांना दिले. समुद्र मंथनाचे महत्व काय? जीवन हे संघर्षाचे मंथन आहे. त्यातून विषही येते आणि रत्नही येते. परंतु ध्येय ठरवून योग्य बुद्धी वापरली तरच अमृत प्राप्त करता येते. आयुष्यात संघर्षातूनच उत्तम गोष्टी निर्माण होतात. धैर्य, चातुर्य आणि देवावर श्रद्धा ठेवली तर यश निश्चित आहे. मित्रांनो, हाच होता समुद्र मंथनाचा अद्भुत प्रसंग. पुढील भागात आपण जाणून घेणार आहोत लक्ष्मी मातेची कथा आणि त्यांची चार स्वरूप. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर नक्की फॉलो करा, शेअर करा, कारण आपल्या पुराण कथा केवळ कथा नाही तर त्या जीवनाचे तत्वज्ञान शिकवतात. पुन्हा भेटूया.